काल कथित अवधूत वडारला न्याय मिळालाच पाहिजे. काल कथित अवधूत वडारला न्याय मिळालाच पाहिजे.
दोषींवर कारवाई दोषींवर कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
कैलासवासी अवधूत वडारांना
न्याय मिळालाच पाहिजे.
तरी सुद्धा आज ही दुर्दैवी घटना घडली. आज कैलासवासी अवधूत वडर यांना न्याय मिळवण्यासाठी, त्यांना न्याय दिले मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी सगळेजण एकत्रित आहोत. पण येणाऱ्या काळात अशा जत तालुक्यात प्रत्येक विभागात प्रशासनामध्ये अशा पद्धतीचा कोण दबाव जर टाकत असेल तर अशा अशा द दबावाला बळी न पडता त्या विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना दबावाला बळी न पडता, दबावाला बळी पडून काम न करता प्रशासनाच्या कायदेशीर चाकोरीत राहून काम करण्याची संधी आज या ठिकाणी त्यांनी करावी, अशी या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो आणि अवधूत वडर यांना श्रद्धांजली वाहून त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो अशा पद्धतीचे या निमित्तानं मी आवाहन करतो आणि थांबतो.